पंचायत समिती अर्धापूर येथे कृषी दिन उत्साहात संपन्न. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती, महसूल विभाग व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिन व वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने वृक्ष लागवड देखील करण्यात आली. यावेळी गट विकास अधिकारी डी एस कदम, तहसीलदार रेणुकादास देवनीकर, नायब तहसीलदार सुनील माचेवाड, जोगदंड जायभाये, तालुका कृषी अधिकारी देवकांबळे, कृषी अधिकारी मुरलीधर राजे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीकांत देसाई, विस्तार अधिकारी V M Mundkar, doctor S P Gokhale, A P O Purnima Gonarkar व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तहसील प्रशासन, पंचायत समिती विभाग, कृषी विभाग यांच्या स- संयुक्त श- अ, विद्यमाने आज कृषी दिन तसेच अ, व- अ, वसंतराव अ, नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्ताने तहसील प्रशास अ, प्रांगणामध्ये अ, जी मियावाकी आ- होती त्या बाजूला आज माननीय तहसीलदार साहेब अ, तसेच कृषी अधिकारी अ, राजे साहेब, तालुका कृषी अधिकारी सुनील देव कांबळे साहेब, विस्तार अधिकारी गोखले साहेब, मुंडकर साहेब, अ, नायब तहसीलदार अ, जोगदंड साहेब, साहेबाई साहेब आणि मी स्वतः माचेवाड आणि ई जेचे मॅडम सर्वांनी मिळून आज इथं वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे आणि याची जिम्मेदारी सर्व विभागांनी घेतलेली आहे. गेल्या वर्षीचं इथं जे मेवा मियावाकी आहे एकदम अ, डौलदारपणे डौलत आहे. सर्वांनी अ, कर्मचारी यामध्ये भाग घेतलेले आहेत आणि जेव्हा केव्हा पाऊस अ, पडलेला नाही त्यावेळेस नगरपंचायत विभाग आणि इतर काही अ, व्यक्तीकडून आम्ही त्याचं अ, जीव जीवदान वाचवलेलं आहे आणि त्यामुळं आज अ, मियावाकी अ, चांगल्या प्रकारे आहे. आणि या या वर्षीसुद्धा आम्ही जे वृक्षारोपण केलेलं आहे अ, तहसीलच्या पाठीमागं आणि समोर प्रांगणामध्ये वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे आणि त्या वृक्षारोपणचे सर्वांनी मिळून आम्ही त्याचं संगोपन करणार आहोत आणि हे औचित्य साधून आम्ही चांगला उपक्रम घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तालुक्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायतमार्फत सर्व ठिकाणी टेकडीमध्ये किंवा जिथं जागा उपलब्ध आहे तिथं आम्ही वृक्षारोपण करणार आहोत. धन्यवाद.